खंबीर आहे. वार नाही तर तलवार आहे, बांधलेली नाही तर धार आहे. स्त्री म्हणजे राख नाही तर पेटता अंगार आहे, पेटता अंगार आहे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असेल सर्व मान्यवर, गुरुजन वर्ग, परीक्षक आणि माझ्या प्रिय अशा विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी अनुष्का चांगदेव सुपेकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाभुळसर खुर्द, इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. आजच्या स्पर्धेतील माझा भाषणाचा विषय आहे स्त्रीवरील वाढता अत्याचार, संरक्षण आणि उपाय. नाक तोंड बंद केल्यावर श्वासाची जी गरज असते, काळ्या कुट्ट अंधारात प्रकाशाची जी गरज असते, शरीरातल्या रक्ताला वाहण्याची जी गरज असते, तशी प्रत्येकाच्या आयुष्यात स्त्रीची गरज असते, स्त्रीची गरज असते. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, असं म्हणणारी आपली भारतीय संस्कृती अलीकडच्या काळात लोप पावत चालली आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. प्रत्येक स्त्री प्रत्येक क्षेत्रात पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आपले कर्तृत्व सिद्ध करत असताना सुद्धा तिला तिच्यावर होणाऱ्या खऱ्या अत्याचाराचा, अपमानाचा, अन्यायाचा जर सामना करावा लागत असेल तर यापेक्षा मोठं दुर्दैव कोणतं असू शकत नाही. या देशामध्ये वर्षानुवर्षे स्त्रीचा देवी स्वरूपात सन्मान केला जात होता. तिला लक्ष्मी, दुर्गा, सरस्वती नावाने पूजले जात होते. आज त्याच भारत देशात स्त्री भ्रूण हत्या, स्त्रियांवर अत्याचार व्हावेत ही तर गोष्ट किती लज्जास्पद आहे. त्या काळात माँसाहेब जिजाऊ, सावित्रीबाई फुले, झाशीची राणी लक्ष्मीबाई या थोर स्त्रियांचा जन्म झाला. तर कल्पना चावला, सुनीता विल्यम्स यांनी तर संपूर्ण अवकाशाला गवसणी घातली. इंदिरा गांधी, प्रतिभाताई पाटील यांनी तर प्रकरण व्हावे हे तर आपल्या भारताचे दुर्दैव आहे. अहो, अशीच एक घटना कोपर्डी सारख्या गावामध्ये घडली होती. आठवतंय का? आठवतंय? अहो आठवा जरा. त्या चिमुरडीवर नराधमांनी बलात्कार करून तिच्या देहाचे छिन्न विछिन्न तुकडे करून तिची हत्या केली. काय अवस्था झाली असेल तिच्या देहाची? वाघासारखे तुटून पडले कोवळ्या त्या हरणीवर, सरसरून काटा आला असेल तेव्हा या धरणीवर. हातात मशाली घेतला पाहिजे, अशा वासनांध नराधमाला भर चौकात पेटवलं पाहिजे. कायदा हातात घेऊ नका. काय जातंय बोलायला? गुन्हा करण्याआधी त्या गुन्हेगारांनी विचारलं होतं का कायद्याला? मला तर वाटतंय कायद्यामध्ये एक बदलच केला पाहिजे. गुन्हेगाराला शासन करण्याचा अधिकार पीडित कुटुंबाला जितका दिला पाहिजे. जितके मुलं गुन्हेगार तितकेच आईबाप सुद्धा दोषी. मुलं वाया जाईपर्यंत कोठे करत होते काशी? लोकशाही आहे ना आपली, त्यांना लोकांच्या ताब्यात द्या ना. जाळायचं, पुरायचं की ठेचायचं ते लोकांनाच ठरवू द्या ना. लोकांनी केलेले हालहाल पाहून समोरच्याला धडकी भरेल. विकृत विचार मनात येण्याआधी तो 100 वेळा विचार करेल. लोकांनीच निकाल लावलात ना तर असा गुन्हा कधीच घडत नाही.
भविष्यात कुणी आई बापाच्या पोटी असली अवलाद जन्माला येणार नाही, असली अवलाद जन्माला येणार नाही. आज 3 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार होतोय आणि तिचा जीव जातोय. स्त्रियांवर, मुलींवर अत्याचार करून त्यांना जिवंत जाळलं जातंय. किती भयानक आहे हे सर्व. कधी बदलणार, कधी न्याय मिळणार स्त्री जातीला? एकीकडे स्त्रीला देवता समान मानायचं आणि दुसरीकडे तिच्या देहाचे लचके तोडणारे नराधम या समाजात ताट मानेने वावरत आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला खऱ्या अर्थाने जर स्त्रियांचा सन्मान करायचा असेल ना, तर सर्वप्रथम तुम्हाला स्त्रियांचा सन्मान करणे गरजेचे आहे. आणि जर खरंच जर तुम्हाला स्त्रियांचा सन्मान करायचा असेल ना, तर गर्भलिंग निदान करणाऱ्या डॉक्टरांचा बंदोबस्त करून कायद्याची अंमलबजावणी तुम्हाला करावीच लागेल. या महाराष्ट्रात सूर्यकांत गोडसे नावाची कादंबरी आहे. त्या कादंबरीमध्ये असं उत्तम म्हणतात की एका 70 वर्षाच्या म्हातारीला कोर्टासमोर पाहून सहजच विचारलं की आजीबाई, आज कोर्टासमोर काय काम आहे? हे ऐकता क्षणी आजीबाई हसत हसत म्हणाल्या, अरे बाळा, माझ्यावर वयाच्या 17व्या वर्षी बलात्कार झालेला, आज वयाच्या 70व्या वर्षी त्याचा निकाल आहे. तर यावर तूच विचार कर, आपल्या भारताची न्यायव्यवस्था किती कुचकामी आहे, किती कमकुवत आहे. मग मित्रांनो, केव्हा होईल स्त्री सुरक्षित? जेव्हा समाजातील प्रत्येक नागरिक स्त्रीचा सन्मान करेल ना, तेव्हा होईल स्त्री सुरक्षित. जेव्हा शिवरायांचे राज्य येईल, अनुशासन व न्याय व्यवस्था या भारत देशामध्ये अस्तित्वात येईल ना, तेव्हा होईल स्त्री सुरक्षित. जेव्हा प्रत्येक आईबाप आपल्या वंशाच्या दिव्याला दुसऱ्याची बहीण ती आपली बहीण आहे असे संस्कार दिले जातील ना, तेव्हा होईल स्त्री सुरक्षित. बलात्कार झाल्यानंतर मेणबत्त्या पेटवण्याऐवजी त्या नराधमाला भर चौकात पेटवलं जाईल ना, तेव्हा होईल स्त्री सुरक्षित, तेव्हा होईल स्त्री सुरक्षित. मुलींनो, तुम्ही पप्पांची परी बनण्यापेक्षा झाशीची राणी सावित्रीबाई फुले, मासाहेब जिजाऊ यांसारखं कर्तव्य दक्ष आणि बळकट बना. लाचारीने जगण्यापेक्षा वाघीण बनून जगा, तरच या आपल्या भारत देशामध्ये स्त्री जातीचं निभाव लागेल. शेवटी मी इतकंच म्हणेन, तुझ्या प्रयत्नांना येऊ दे यशाची सोनेरी किनार, लक्ष लक्ष दिव्याने उजळू दे तुझा संसार. कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून घ्या नवी झालर, पुन्हा एकदा होऊ दे स्त्री शक्तीचा जागर, स्त्री शक्तीचा जागर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.